व्हिडिओ चालू. थांबा जरा, थांबा. बोलल्यावर कसं आहे ना, हे लोक ऐकत नाहीत. आता लाईव्ह मध्ये बघतायत ना तुम्ही, लाईव्ह मध्ये बघा. आपण बोलणार त्यांना, पण ते ऐकतात का ते बघा आता जरा. आम्ही प्रयत्न केला पण ते ऐकत नाहीये. वरण भात पण टाकलाय मध्ये. हा, आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला पण काही फरक नाही पडत या ठिकाणी. तर ही अशी परिस्थिती आहे बदलापूर शहरामध्ये. म्हणजे आपण बोलण्याचा जरी यांना प्रयत्न केला तरी सुद्धा हे कोणाचंही ऐकत नाही. आपल्यासोबत सुद्धा दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात. आपण लाईव्ह मध्ये सध्या आता बघितलं आणि असं एक की म्हणजे ज्यांच्याजवळ ही ताकद आहे त्यांनी बोललं तर हे लोक नक्कीच ऐकत असतात. आता आम्ही यांना व्हिडिओ चालू करण्याच्या आधी देखील बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु ऐकत नाहीत हे लोक, ऐकतच नाहीत कोणाचं. त्यांनी काय काय टाकलं खाली जर तुम्ही बघितलं असेल तर त्यांनी त्या ठिकाणी अक्षरशः डाळ भात जो असतो तो सुद्धा टाकलेला आहे. म्हणजे जी उल्हास नदी आहे आपली त्याच्यामध्ये हे सर्व काही टाकण्याचं काम आहे का? लाईव्ह दिसतंय का? बघा, लाईव्ह दिसतंय. आता उल्हास नदीमध्ये हे सर्व काही टाकण्याची गरज आहे का? म्हणजे वरण भात, वरण भात सुद्धा त्याच्यामध्ये टाकला. त्यानंतर त्यांनी काय काय टाकलं, बहुतेक लाडू होते, ते लाडू सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये टाकले. आता इथे थोडंफार पडलेलं आहे, आपण बघूया. बघा ते काय मुरमुऱ्याचे लाडू असतात ते सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर खूप काय काय आणलेलं आहे बघा. हा भात दिसतोय आपल्याला या ठिकाणी, तर तो सुद्धा तिथे त्यांनी याच्यामध्ये नदीमध्ये टाकलाय. कोणाच्याही जे आहेत मनाला ठेच आपल्याला पोहोचवायची नाही या ठिकाणी, पण निर्माल्य कलश जे आहेत ते जर या ठिकाणी ठेवले असते तर कदाचित आज जे आहेत हे नागरिक या ठिकाणी अशा पद्धतीने काही टाकू शकले नसते. आणि तुम्ही विचार करत असाल की आम्ही यांना का नाही बोलत आहे, मग तुम्ही बोला. तुम्ही जर इथे उभे आहात, आम्हाला माहिती आहे हा लाईव्ह संपल्याच्या नंतर तुम्ही लगेच कमेंट करणार की तुम्ही नुसतं दाखवता काय आहात, तुम्हाला बोलायला काय झालं यांना, तुम्ही का नाही बोलत.
तुम्हाला असं वाटतं का की आम्ही यांना बोलत नसू? त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतो, पण हे आपल्याच अंगावर येतात. हे लोक बोलतात की तुम्ही कोण आणि मग आम्ही कुठे टाकायचं आणि मग आम्ही काय करणार. तर अशा पद्धतीचं जे आहे यांची भाषा असते. तुम्हाला अजून या साईडला पण दाखवतो एक जे दृश्य आहे ते अतिशय भयंकर भयानक प्रकार आहे उल्हास नदीवरती, पण याकडे कोणीही लक्ष देत नाही. तुम्ही आता लाईव्ह मध्ये बघितलं सर्व काही. हे बघा काय आहे, काय काय चालू काय आहे उल्हास नदीवरती. बदलापूर पश्चिम उल्हास वालवली उल्हास नदीवर आपण सध्या आहोत. काय म्हणजे हे भक्तीच्या नावाखाली आपण सर्व काय करत असतो. ते बघा तो दुसरा, ते बघा तो काय करतोय त्या साईडला. हा एवढ्या आता याला यांना जर बोलण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला वाटतं का की हे आमचं ऐकणार आहेत, ऐकतील का हे आमचं? अजिबात नाही. काय केलं त्यांनी काय माहिती. म्हणजे अक्षरशः एवढं डोकावून बघतात आणि नंतर जर कधी काही एखादा अपघात वगैरे झाला, काही झालं तर मग याला जबाबदार कोण राहणार? बदलापूरकरांनो, आपल्या उल्हास नदीसाठी खरंच काहीतरी कठोर पावलं जी आहेत ती उचलली गेली पाहिजे. या ठिकाणी सुरक्षा जाळ्या ज्या आहेत त्या लावल्या गेल्या पाहिजेत आणि त्याच नंतर जो कोणी या ठिकाणी अशा पद्धतीने वरण भात आणून टाकला त्यांनी त्याच्यामध्ये वरण भात, आणि ज्या वेळेला आधी आम्ही त्यांना विचार बोलतो आहे पण दोन तीन वेळा आवाज दिले पण काहीच उत्तर नाही, काहीच नाही. म्हणजे अक्षरशः ऐकून ना ऐकल्यासारखं करतात. मग काय करायचं आता? यांच्या हातातल्या वस्तू घेऊन आपण हे करायला पाहिजे का यांना? जे ऐकण्याचं अजिबात नाव घेत नाहीत हे लोक. अक्षरशः कचरा झालाय, घाणेरडापणा झालाय उल्हास नदीच्या जवळ आपल्या वालवली पुलावरती, आणि तरी सुद्धा जे आहे कोणीही लक्ष देत नाही. जर आपण बघत असाल या ठिकाणी तर संपूर्ण बदलापूरकर परेशान झाले या ठिकाणावरून ये जा करत असताना. हा जो वालवलीचा नदीचा पूल आहे त्या ठिकाणावरून हे बघा. सर्वात महत्वाचा विषय जो होता तुम्ही लाईव्ह मध्ये बघितलं की त्या महिलेने काय काय टाकलं आणि आता ह्या लोकांवरती जे आहेत ऍक्शन कधी होणार? आपण तर काय बोलण्याचा प्रयत्न केला तरीही हे लोक सुधरत नाही आणि आपण आता एकाला बघितलं म्हणून आपण यांना अडवणार, पण असे दिवसाचे शंभर येतात आणि शंभर येऊन जे आहे उल्हास नदी खराब करतात, तर यांच्यावरती काय ऍक्शन होणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीचं धन्यवाद.